शेगावात गुन्हेगारांना चाप, सराईत गुन्हेगार वर्षभरासाठी तुरुंगात. शेगाव शेगाव शहरातील सराईत गुन्हेगार अजय सुखदेव तायडे, वय पंचवीस, याला पोलिसांनी चांगलाच दणका दिला आहे. त्यांच्या विरुद्ध अनेक गंभीर गुन्हे दाखल असून त्यांच्या गुंडगिरीमुळे नागरिक त्रस्त झाले होते. अखेर पोलिसांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने अजय तायडेला एका वर्षासाठी बुलढाणा जिल्हा कारागृहात स्थानबद्ध केले आहे. या कारवाईमुळे शहरातील गुन्हेगारीच्या प्रवृत्तीच्या लोकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. अजय तायडे हा शेगाव शहरातील म्हाडा कॉलनीचा रहिवासी असून त्याच्यावर अवैध धंदे, मालमत्ता आणि मारामारीसारखे अनेक गुन्हे दाखल आहेत. तो वारंवार कायदा मोडत होता आणि सामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करीत होता. त्याच्यामुळे शहरात अशांती पसरली होती. शेगाव पोलिसांनी या गंभीर प्रकरणाची दखल घेत अजय तायडेला स्थानबद्ध करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांकडून परवानगी मिळाल्यानंतर पोलिसांनी आज त्याला अटक करून बुलढाणा कारागृहात पाठवले. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. शेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील आणि त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने ही मोहीम यशस्वी केली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक Kunal Jadhav, police head constable Gajanan Waghmare, Santosh Gavai, Ganesh Wakekar, police constable Jitendra Zadokar, Mangesh Patkar, Prakash Gawande आणि शांताराम घुये यांचा समावेश होता. मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.